हाय हॅलो नमस्कार. आज आपण बघूया अळूची वडी. ही आपल्या बागेतली अळूची पानं आहेत, एवढी मोठी झाली आहेत बघा. पाच पानं घेतलेली आहेत मी, दोन मोठी आहेत आणि छोटी छोटी तीन आहेत. आता ह्यासाठी काय लागणार आहे बघा. ह्याच्यात आता कोण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. कोण लाल तिखटाची करते, चटणीची करतात, मिरचीची करतात. आपण इथं मिरचीची करणार आहे, हिरव्या मिरचीची मिरची घालून. तर ह्यासाठी साहित्य काय घ्यायचं बघा. बेसन पीठ घेतलं आहे, हिंग, हळद, साखर थोडीशी, चवीप्रमाणे मीठ, हे कोकम आणि ह्याच्यात घालायला मसाला घेतला आहे तो खोबरं, वाटलेलं खोबऱ्याची पेस्ट आहे ही. तुम्ही ओलं खोबरं घेऊन हे सगळं एकत्र वाटलं तरी चालतंय. लसूण, मिरची, खोबरं, कोथिंबीर हे एकत्र वाट किंवा वाटायचं कोथिंबीर, किंवा मग कोथिंबीर वरून पिठात घातली तरी चालते. आणि जिरे घालायचे थोडे. आता ह्याच्यात काय करूया आपण सुरुवातीला, हे मी आता लसूण आणि जिरे लसूण जिरे आणि मिरची वाटून घेते. आता ही मी थोडीशी चव वेगळी येण्यासाठी दोन कढीपत्त्याची हे घेतलेले आहेत आणि त्याच्यात कढीपत्ता तोडून वाटणामध्ये घातलेले आहे. आणि त्या वाटणामध्ये घालून आपण ह्याला जरा मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. कढीपत्त्यांना पण जराशी थोडीशी वेगळी चव येते, तेवढ्यासाठी थोडंसं पाणी घाला आणि मिक्सरला वाटून घ्या ते. आपण आता हे पीठ भिजवायला, ह्याच्यावर वडीवर लावायसाठी जे पीठ असते, आळूच्या पानावर लावायला जे पीठ असते ते भिजवूया. आता ह्याच्यात मी मोठे एक दीड वाटीभर होईल एवढं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात आता हळद घालूया कलरसाठी, अर्धा चमचा हळद घाला, थोडासा हिंग घाला. हिंगानं पचनाला, डाळ पचनाला जड असती, तेवढ्यासाठी हिंगानं पचनक्रिया पचायला पण सोपं पडतंय म्हणून घालायचं. आणि त्याच्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. थोडीशी चव बॅलन्स व्हायसाठी आपण इथं साखर घालूयात. तुम्हाला साखर आवडत असली तर घाला, अन्यथा नाही घातली तरीसुद्धा चालेल. ह्याच्यात थोडासा ओवा क्रश करून हातावर चोळून घालूया. हे आता आपण ओवा घेतलेला आहे, तो जरा हातावर क्रश करून टाकूया, म्हणजे त्याचा वास पण चांगला येईल. ओवा घातल्यानंतर हे जे आपण वाटण तयार केलं होतं, कढीपत्ता, खोबरं, हिरवी मिरची, लसूण, जिरे, हे आता ह्यामध्ये घालूयात.
यानंतर ह्या थोडासा लिंबाचा रस तुमच्याकडे असेल तर, लिंबू असेल तर लिंबू घाला, किंवा मी इथं आंबटपणासाठी कोकमचा आगळ घालणार आहे. थोडंसं आगळ घालून घ्या. आता हे आपण पीठ कालवून घेऊयात. मिक्सरचं भांडं धुवून हे पाणी आपण ह्याच्यात घालूया. तर हे आपण भिजवून घेतलंय बघा पीठ. आता ह्याच्यात आपण कोथिंबीर घालूया चिरलेली. जेवढी जास्त कोथिंबीर घालता येईल तेवढी घाला. कोथिंबीरीनं स्वाद पण चांगला येतो आणि कलरसुद्धा वडीचा चांगला येतो, हिरवा. हे आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण हे एक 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 पानावर लावून घेऊया. त्याच्या आधी आपण पाणी तापत ठेवूयात तापत ठेवूया आणि त्याच्यावर ही चाळण बसते. मग ह्या चाळणीला मी आता तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्या तेलाच्या तेलाच्या चाळणीमध्ये आपण हे जे अळूवड्या ज्या आपण लावून घ्यायच्या आहेत पानाला, त्या अळूवड्या व रोल करून ह्याच्यामध्ये आपण उकडायसाठी ठेवूया.
हे आता आपल्याला ह्याला लावून घ्यायचं आहे. तुम्ही टेस्ट बघा, त्याप्रमाणेच क-, कमी जास्त मीठ, मिठाचं प्रमाण किंवा गोडीचं प्रमाण जे तुम्हाला पाहिजे असेल ते ॲडजस्ट करून घ्या. आणि अशा पद्धतीनं आळूवडी बहुतेकांच्यात करतात, त्यामुळं वेगळं सांगायची गरज नाही. हे अशा पद्धतीनं आपण आळूच्या पानाने हे लावून घ्या. लावून झाल्यानंतर हे रोल असे करून घ्या. आपल्या ह्याला आळूवडी म्हणतात, गुजरांच्या ह्याला पात्रा म्हणतात. पात्रा गुजरातमध्ये फार फेमस डिश आहे ती पात्रा म्हणून. हे आळूवडीचंच आहे तो. आळूवडीच म्हणजे पात्रा, त्यांच्या इथं पात्रा म्हणून म्हणतात. ही पानं अजिबात खाजत नाहीत. काय काय पानं ना खूप खाजतात, तशी ही पानं खाजत नाहीत. हे आळूसाठी वडीसाठीच असं. ह्याचं गरगटं पण केलं चालतंय. मी एकदा गरगटं पण दाखवीन तुम्हाला कशा पद्धतीनं करायचं असते ते. असं हे आता लावून घेऊन सगळ्या वड्या अशा आपण करून घेऊया. आता आता हे आपण ह्याच्यातमध्ये ठेवूया आणि ह्याला एक दहा मिनिटासाठी आपण उकडून चांगलं शिजवून घेऊया. त्याच्यावर झाकण ठेवा. झाकण ठेवून आपण ह्याला शिजवून घेऊया. हे आता आपण वड्या शिजवून घेतलेल्या आहेत बघा, काढून घेतलेले आहे. किती छान झाले बघ एकसारख्या. हे मोठं पान होतं ते मी अर्धा अर्धा कट करून घेतलेलं आहे. मोठंच्या मोठं पान होतं ते अर्धा अर्धा कट करून घेतलं आहे. आता ह्या आपण वड्यांना कट करूयात आणि तव्यात भाजून घेऊयात. हे आता आपण कट करून घेऊयात वडी. गार झाल्यावर वडी कट करून घ्या, म्हणजे ते एकसारखी कट करता येते, तुकडे पडत नाही. तळण्यापेक्षा तुम्ही त्याला शॅलो फ्राय केलं तरी सुद्धा, आता मी हे तर शॅलो फ्रायच करणार आहे तव्यामध्ये, जास्त तेल नाही घालता. हे बघा लेअर आत बघा किती छान आले. हे आता आपण हे करून घेऊया, तळून घेऊया. आता इथं तव्यात मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता ह्याच्यात आपण ह्या वड्या कट करून घेतलेल्या आहे ते टा ठेवूया आणि ह्याला नुसतं शॅलो फ्राय करून घेऊया.
शॅलो फ्राय केलं तरी सुद्धा त्याची चव चांगली येते, सुट्ट्या सुट्ट्या होत नाहीत वड्या. आपण ज्यावेळी तेलात पूर्ण टाकतो की नाही त्यावेळी त्या वड्या अशा सुट्ट्या सुटल्या जातात, ह्याच्यात असं सुटलं जात नाही. ह्याच्या बाजूला आता आपण हे तेल सोडूया. ह्याचं लोणचंसुद्धा फार छान लागतं. अळूवडीच्या म्हणजे तयार वडीचं लोणचं ते कसं करायचं मी ते तुम्हाला दाखवते आता. हे आता आपण सुरुवातीला नुसत्या वडीचं हे बघून घेऊया आणि नंतर मी तुम्हाला अळूवडीचं लोणचं कसं करायचं ते दाखवते. अशा पद्धतीनं आपण सगळ्या वड्या आता हे फ्राय करून घेऊया. पद्धतीनं आपल्या अळूच्या वड्या बघा खरपूस शॅलो फ्राय करून तयार आहेत. अगदी खरपूस लागतात, कुरुम कुरुम झालेले आहेत. बघा आवडतात का ते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा अळूवडी करून बघा.